नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात, महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते, विचारवंत, वर्गीय, जातीय आणि लैंगिक शोषणाचा अंत करू पाहणाऱ्या लढ्यातील एक प्रभावी आणि अभ्यासू नेतृत्व, श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येतोय. अमृत महोत्सवानिमित्त डॉक्टर भारत पाटणकर यांना मनःपूर्वक शुभेच्छा. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती सांगली यांनी डॉक्टर पाटणकर सर या नावाने कविता लिहिलेली आहे. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती हे MD medicine असून भारती विद्यापीठाच्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल सांगलीच्या डिपार्टमेंट ऑफ मेडिसिन इथं ते प्राध्यापक म्हणून काम करतात. बाबासाहेब एक सूर्यांकन आणि इतर कविता, अंधार दिवे झाकून ठेवतो तरी हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित आहेत. आदिम दुःखाचे मुक्तिस्थान.